एका यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत अभिनेता prathmesh parabने त्याचा एक किस्सा शेअर करत असं म्हटलं, बालक पालक नंतर ठाण्याला गेलो होतो, तर तिकडे जायला दादरवरून दुसरी ट्रेन पकडावी लागते. तेव्हा माझ्याकडे पैसे नव्हते, त्यामुळे म्हटलं की विना तिकीट प्रवास करून बघू. त्यामुळे मी तिकीट न काढता प्रवास केला. तर दादर स्टेशनवर नेहमीप्रमाणे तिकीट चेक करणारा टीसी उभा होता, पण त्याने मला पकडलं. यापुढे तो असं म्हणतो, मी त्याच्यासमोर तिकीट असण्याचं नाटक करण्याचा प्रयत्न केला. तिकीट नाही हे माहीत असूनही त्याच्यासमोर मी पाकिट वगैरे काढलं आणि त्याला तिकीट पडलं असं उत्तर दिलं. त्यानंतर ते मला त्यांच्या ऑफिसमध्ये घेऊन गेले. तेव्हा असं वाटलं की आता मला हे जेलमध्ये टाकतील. तेव्हा मी त्यांना बालक पालकमध्ये अभिनय केला आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. यापुढे prathmesh असं म्हणाला, यानंतर त्यांनी ऑफिसमधील सर्वांना बोलावलं. त्या सर्वांसमोर मला फोटो काढायला सांगितलं. तसंच पुढे दादर ते अंधेरी स्टेशनपर्यंत तिकीटही काढायला सांगितलं. तर हा माझा मुंबई लोकलचा अविस्मरणीय अनुभव आहे.